वृद्ध लोकांना, वयस्कर लोकांना बसवलं, एक तर त्यांना कोणाला डायबिटीज असतोय, हार्टचा प्रॉब्लेम असतोय, अनेक प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच्यामध्ये ते उपोषणापासून काही झालं तर काय होणार? मला त्या पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा सांगायचं आहे, याच्यातला कुणी माणसाला काही जर झालं तर त्याची जबाबदारी या जरांगेवर. हा मृत्यूच कारणीभूत ठरला म्हणून याला अरेस्ट करून याच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे. आता हे रस्ते वगैरे ते बंद करणार. एक तर निवडणूक आता सुरू झाली, जवळपास निवडणुकीच्या मिटिंग व्हायला लागल्या तर यायच्या नाहीत. बरं, बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या, त्या परीक्षांचं काय होणार पोरांचं जर तुम्ही रस्ते बंद केले तर? त्यामुळे तो कुणाचा विचार करत नाहीये, तो फक्त स्वतःच्या प्रसिद्धीचा विचार करतोय, बस. दुसरं कुणाचं त्याला काही घेणं पडलेलं नाही. म्हणून त्याचं किती ऐकायचं हे सुद्धा जे आहे मराठा समाजातील आमच्या बांधवांनी भगिनींनी ठरवायला पाहिजे.